चंद्रकांत रघुवंशीच्या भाषणाने विरोधकांना आणि नंदुरबारच्या संपूर्ण जनताला धक्का बसला आहे. रघुवंशींनी दिलेलं भाषण एवढं भावनिक आणि ज्वलंत होतं की नंदुरबारची जनता पुन्हा एकदा रघुवंशींच्या व्यक्तिमत्वाबद्दल चर्चा करू लागली आहे. सविस्तर सांगतो. Navapur Nagarparishad निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय वातावरण तापले असतानाच आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या एका प्रचार सभेने वादळाचे केंद्र निर्माण केले आहे. आपल्या आक्रमक भाषणासाठी प्रसिद्ध असलेल्या रघुवंशींनी नवापूरच्या राजकीय रंगमंचावर एक असा प्रयोग सादर केला जिथे वैयक्तिक वेदना हे सहानुभूतीचे शस्त्र बनले, विकास कामांची जंत्री हे प्रतिस्पर्धकांवर कुरघोडी करण्याचे साधन ठरले आणि भ्रष्टाचाराचे आरोप हे थेट राजकीय हल्ल्याचे हत्यार बनले. या रिपोर्टमध्ये आपण पाहणार आहोत की रघुवंशींनी स्वतःच्या जीवघेण्या आजारपणाला राजकीय ताकदीचे प्रतीक कसे बनवले, प्रतिस्पर्धकांवर हल्लाबोल करताना कोणती रणनीती वापरली आणि मतदारांना थेट वचन देत स्वतःला कसे सादर केले. चला मग जाणून घेऊया या संपूर्ण भाषणाबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. नवापूरच्या प्रचार सभेत आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी सुरुवातीपासूनच एक स्पष्ट रणनीती वापरली. त्यांनी धडगाव आणि नंदुरबारमधील आपल्या विकास कामांचे दाखल देत नवापूरच्या सध्याच्या स्थितीवर बोट ठेवले. नंदुरबारमधील नगरपालिकेची इमारत इतकी भव्य बनवली की रागाने आलेला नागरिक ही तिची भव्यता पाहून आपली तक्रार विसरून जातो. चंद्रकांत रघुवंशी यांनी असा दावा करत स्वतःची विकासाभिमुख नेता म्हणून प्रतिमा मतदारांसमोर ठेवली. धडगाव में 40 करोड़ की पीने की पानी की योजना, धड़गांव में 4 करोड़ की स्मशान भूमि बना रहा हूँ. मेरा नेता ने नंदुरबार में मेरे को 84 करोड़ दिए रास्ता बनाने के लिए. मेरे गांव की नगरपालिका ऐसी बनाई मैंने कि महापालिका की बिल्डिंग भी नहीं है, बिल्डिंग देखकर ही वापस चले जाता, ऐसी बिल्डिंग बनाई है. विकासाच्या मुद्द्यावरून बोलता बोलता चंदू भैयांनी अचानक आपल्या वैयक्तिक संघर्षाला हात घातला. त्यांनी स्वतःच्या कॅन्सरशी सुरू असलेल्या लढाईबद्दल अत्यंत भावनिक शब्दात माहिती दिली. हा केवळ सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न नव्हता, तर नियतीलाही आवाहन देणाऱ्या एका अजेय योद्ध्याची प्रतिमा तयार करण्याचा डाव होता. वरवाल्यानेही चुकीने माझं बटन दाबले, मी त्यालाही चूक सुधारायला लावेल, हे त्यांचं वाक्य त्यांच्यातील बंडखोर आणि लढव्या वृत्ती अधोरेखित करतं. मात्र सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत असतानाच त्यांनी आपल्या राजकीय विरोधकांवर अत्यंत कठोर शब्दात हल्ला चढवला. या भाषणाचा सर्वात वादग्रस्त भाग ठरला तो म्हणजे रघुवंशींनी आपले राजकीय विरोधक शरददादा यांच्यावर केलेले थेट आणि गंभीर आरोप.
नंदुरबारमध्ये झालेल्या एका मोर्चाला शरद दादा गावित यांनी चेतावणी दिली होती आणि माझ्या विरोधात घोषणा देण्यासाठी लोकांना पैसे आणि दारू वाटली होती, असा खळबळजनक दावा त्यांनी केला आहे. मोर्चाच्या आरोपांनंतर रघुवंशींनी इथेच थांबले नाहीत. त्यांनी थेट गाय वाटप योजनेतील भ्रष्टाचाराचा मुद्दा उपस्थित केला. रघुवंशींचा हा हल्लाबोल अत्यंत धूर्तपणे आखलेला होता. त्यांनी हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या भाजपवरच गायच्या खरेदीत पैसे खाल्ल्याचा आरोप करून त्यांच्याच राजकीय विचारधारेच्या सर्वात पवित्र प्रतीकाचा वापर करून त्यांना नैतिकदृष्ट्या घेरण्याचा प्रयत्न केला. या गंभीर आरोपांनंतर रघुवंशींनी नवापूरच्या जनतेला थेट वचन देत स्वतःला एक लोकाभिमुख नेता म्हणून सादर करण्याचा प्रयत्न केला. आपल्या भाषणाच्या शेवटच्या टप्प्यात चंदूभैया रघुवंशींनी यांनी मतदारांशी थेट संवाद साधण्याची एक अनोखी पद्धत वापरली. एक नंबर देऊन. हा केवळ एक मोबाईल नंबर नव्हता, तर प्रस्थापित नेत्यांच्या दुर्गमतेवर केलेला थेट प्रहार होता. आजमा के देख लेना, चंदू भैया फोन उठाता की नाही, असं आवाहन देत त्यांनी आपण केवळ सहज उपलब्ध नाही तर लोकांप्रती उत्तरदायी असल्याचं सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. या थेट आश्वासनामुळे त्यांनी मतदारांमध्ये एक विश्वास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. इतकेच नाही तर मुस्लिमबद्दल वस्तीत जागा उपलब्ध झाल्यास जमात खाना बांधून देण्याचे वचन देत त्यांनी सर्वसमावेशक राजकारणाचा संदेश देण्याचेही प्रयत्न केला. एकंदरीत चंद्रकांत रघुवंशींच्या या भाषणामुळे नवापूरच्या निवडणुकीत केवळ राजकीय तापमानच वाढले नाही, तर प्रचाराची नवी परिभाषा लिहिली गेली आहे. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आपल्या एकाच भाषणातून सहानुभूती, आक्रमकता आणि विकासाची आश्वासनं यांचा वापर करत मतदारांवर प्रभाव टाकण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. त्यांनी केलेले गंभीर आरोप आणि दिलेली थेट वचनं यामुळे नवापूरच्या निवडणुकीला एक नवी दिशा मिळाली आहे. पण प्रश्न असा आहे की नवापूरचे मतदार या भावनिक आणि आक्रमक राजकारणाला एक प्रामाणिक लढा मानतील की निवडणुकीच्या तोंडावर केलेला एक राजकीय स्टंट? रघुवंशीची पेरलेले हे वादळ त्यांच्या उमेदवारांसाठी विजयाचे पीक घेऊन येणार की स्वतःच्याच प्रतिमेला धक्का लावणार, हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, तुमचे काय मत या पूर्ण भाषणावर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओंकरता सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.